गण गण गणात बोते. उद्या ऋषीपंचमी आहे, गजानन महाराजांची पुण्यतिथी आहे. तुम्ही छान उद्या महाराजांच्या फोटोला हार, महाराजांच्या फोटोची पूजा करा. जमलंच तुम्हाला तर एका आसनावरती बसून गजानन विजय ग्रंथाचं पारायण नक्की करा. तुमचं जी काही इच्छा असेल ती इच्छा नक्की पूर्ण होईल. त्याचबरोबर महाराजांसाठी पिठलं भाकरी कांदा याचा नैवेद्य नक्की करा. गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे एक दिवसात ऋषीपंचमीच्या दिवशी एका आसनावर करण्याला फार महत्त्व आहे. तुमची इच्छित फळ तुम्हाला मिळतं. त्याचबरोबर तुम्ही दिवसभरात सुद्धा हे प्रामा पारायण करू शकता. म्हणजे एक आसनी पारायण हे वेगळं, हा पहिला प्रकार. दुसरा प्रकार म्हणजे एक दिवसीय पारायण. त्याचबरोबर तिसरा प्रकार असा आहे महाराजांच्या पारायणाचा, दशमी, एकादशी आणि द्वादशी या दिवशीसुद्धा तीन दिवसात तुम्ही हे विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. त्याचबरोबर साप्ताहिक पारायणसुद्धा तुम्ही करू शकता सात दिवसाचं. त्याचबरोबर दर गुरुवारी तुम्ही एक अध्याय असं सुद्धा पारायण, एकवीस गुरुवार तुम्ही असं पारायणसुद्धा करू शकता. फार काही लागत नाही. मी जशी चित्रामध्ये तुम्ही बघताय, मी गजानन महाराजाचे पारायण बरेच केलेत आणि मला खरंच खूप चांगला अनुभव आला आहे. महाराज नेहमी माझ्या पाठीशी उभे असतात. माझ्याकडे खरंच खूप अनुभव आहेत महाराजांचे, म्हणून माझी त्यांच्यावर खूप जास्त श्रद्धा आहे. तुम्हाला जर उद्या नाहीच काही जमलं तर निदान तुम्ही शेवटचा एकविसावा अध्याय तरी पठण करा. तेही नाही झालं तर गजानन महाराज बावन्नी आहे, ती तुम्ही ऐका, वाचा, खरंच खूप चांगला अनुभव येईल. पूजा महाराजां महाराजांच्या याच्यामध्ये पोथीमध्ये सांगितलं आहे, संत कवी दास गुणविरचित, एकदा तरी घ्यावे गजाननाचे दर्शन, एकदा तरी करावे विजय ग्रंथाचे पारायण. म्हणजे वर्षातून एकदा तरी तुम्ही शेगावला नक्की जा, तुमच्या मनाला खरंच खूप शांतता मिळेल. गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये जी शांतता तुम्हाला मिळेल ना, ती कुठेही मिळणार नाही. त्याचबरोबर तुम्ही एकदा तरी वर्षातून गजानन विजय ग्रंथाचं पारायण नक्की करा. तुमच्या मनाला खरंच खूप शांतता मिळेल, खूप चांगला अनुभव येईल. गणगणगणात बोत.